सामाजिक जाणीवेतून सुरू झालेली अनुजा सुशांत पाटील फाउंडेशन ही विद्यार्थी हितासाठी नेहमीच काम करते. शेतकरी वर्गातून पुढे आलेलं हे कुटुंब आज एका उदात्त भावनेतून काम करतंय. शिक्षणासाठी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अथक प्रयत्न करतंय. त्याचाच एक भाग म्हणून आठ जुलै रोजी अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशन पुणे सामाजिक संस्थेची धायरीतील गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली आहे. यापुढेही विद्यार्थ्यांसाठी असंच काम सातत्याने सुरू राहील असं मत सामाजिक कार्यकर्त्या व शिक्षण क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अनुजा पाटील यांनी व्यक्त केले. पुण्यातील धायरीमध्ये नारायणराव सणस विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरित करण्यात आली. ज्ञानाच्या वाटेवर नवचैतन्याचा प्रकाश पेरणाऱ्या अशा अत्यंत अर्थपूर्ण आणि समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते शिष्यवृत्ती वाटप सुपूर्द झाले. ही रक्कम मुलांना संस्थेकडून त्यांच्या खात्यात देण्यात येणार आहे. ही केवळ शिष्यवृत्ती नव्हे तर ती गरजू विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील आशेचा किरण आहे. या संकल्पनेचा पाया माणुसकीच्या मूल्यावर, शिक्षण प्रेमावर आणि समाजभानाच्या जाणीवेवर रचण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. ही संस्था शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पर्यावरण आणि गरजूंच्या कल्याणासाठी अत्यंत संवेदनशीलपणे कार्य करते. Doctor D Y Patil education फाउंडेशनचे कार्यकारी संचालक विद्यानंद मानकर यांनी यावेळी मध्यम वर्गातील विद्यार्थ्यांना मदत करण्याचा उद्देश अनुजा सुशांत पाटील फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना अनेक प्रकारे मदत केली जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असल्याने त्यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आवश्यक ती मदत देणार असल्याचंही यावेळी त्यांनी नमूद केलंय. मुलांनीही त्यांच्या आयुष्यात इतरांना मदत करण्याचं आवाहन घ्यावं. यावेळी फाउंडेशनचे वित्त नियंत्रक रोहन पवार, संचालक गणेश चव्हाण, प्रकल्प संचालक श्रीराम चव्हाण, प्रकल्प अधिकारी मदन आडे, प्राचार्य रोडेसर, उपप्राचार्य रोहिणी पवार, डॉक्टर सुभाष राठोड, विद्यालयाचा शिक्षक वृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. संस्थेच्या वतीनं शिष्यवृत्तीच्या रकमेमुळे पालक आणि विद्यार्थी वर्गामध्ये समाधान पाहायला मिळालं. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.